तुमचा एकदम तिसरी मनवे काय
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, दमदार एंट्री आमच्या दादाची दादांची, आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार, दादा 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 अजित दादा दादा.
बस बस बस.
खूप दिवसापासून इच्छा आहे त्यांची तुम्हाला भेटायची.
ते सोशल तुम्ही गेलता ना,
मी हो.
आज सोशल तुम्ही येणार होता ना ग्रामपंचायतीवर, त्यावेळेस त्यांना ठरवून ठेवलं होतं.
ते म्हणा मी जाऊन तिथं त्यावेळी त्यांनी पाठवलं.
सोळशीला गेलो पण ती सभा केली, मी गेलो त्या दिवशी माझी खूप धावपळ.
तुमचा एकदम तिसरी मनवे काय
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, दमदार एंट्री आमच्या दादाची दादांची, आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार, दादा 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 अजित दादा दादा.
बस बस बस.
खूप दिवसापासून इच्छा आहे त्यांची तुम्हाला भेटायची.
ते सोशल तुम्ही गेलता ना,
मी हो.
आज सोशल तुम्ही येणार होता ना ग्रामपंचायतीवर, त्यावेळेस त्यांना ठरवून ठेवलं होतं.
ते म्हणा मी जाऊन तिथं त्यावेळी त्यांनी पाठवलं.
सोळशीला गेलो पण ती सभा केली, मी गेलो त्या दिवशी माझी खूप धावपळ.